मंडळी, NASAच्या पर्सिव्हरन्स रोव्हरने मंगळ ग्रहावर एक भक्कम शोध लावलाय. शास्त्रज्ञांना आढळलं की तांबूस रंगाच्या मंगळावर एकेकाळी जीवसृष्टी होती. पर्सिव्हरन्स रोव्हरने मंगळावरच्या खडकांचे नमुने गोळा केलेत, ज्यातून असं सिद्ध होतं की लाखो वर्षांपूर्वी येथे नदी वाहत होती. स्टोनी ब्रूक विद्यापीठाच्या तज्ज्ञांनी सांगितलं की या खडकांमध्ये दोन खास खनिजे आढळली, जी पृथ्वीवर बहुतेकदा सूक्ष्मजीवांच्या क्रियाकलापांशी जोडली जातात. NASAच्या प्रशासक शॉन डफी म्हणाल्या, हा शोध मंगळावर जीवनाच्या शक्यतेला पाठिंबा देणाऱ्या सर्वात खात्रीलायक पुराव्यांपैकी एक आहे. पर्सिव्हरन्स रोव्हरने नरेट्वा व्हॅलिस आणि नीलम कॅन्यन या ठिकाणच्या खडकांचे नमुने गोळा केले, जिथं तीनशे कोटी वर्षांपूर्वी पाणी वाहत होतं. भविष्यात हे नमुने पृथ्वीवर आणून अधिक तपशीलवार विश्लेषण केलं जाईल. रोव्हरमध्ये असलेलं शेरलॉक उपकरण आणि रामन स्पेक्ट्रोस्कॉपी या आधुनिक तंत्रांचा वापर करून संभाव्य जैविक चिन्ह ओळखली जात आहेत. हे संशोधन मंगळावर जीवन शोधण्याच्या मार्गावर आपल्याला सखोल माहिती देणार आहे. एकंदरीतच NASAच्या या शोधामुळे आता आपण मंगळावर एकेकाळी जीवन होतं याची पुष्टी करण्याच्या सर्वात जवळच्या टप्प्यावर पोहोचलो आहोत. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी पाहत रहा, सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.